दौंड तालुक्यातील चौफुला येथील प्रसिद्ध हॉटेल रघुनंदनला मध्यरात्री आग लागल्याची घटना घडली. या घटनेत हॉटेल चालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून सुदैवानं जीवित हानी मात्र झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील चौफुला येथील प्रसिद्ध हॉटेल रघुनंदनला मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये हॉटेलमधील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि इतर मौल्यवान साहित्यही जळून खाक झालंय. आग लागल्याची माहिती समजताच अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर हॉटेलमध्ये आग विझवण्यात आली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हॉटेल चालकाचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.